मित्र हो, नमस्कार. देशातल्या सनातनवाद्यांनी, हिंदू धर्माच्या अभिमान्यांनी आपल्या देशातील संविधानाला एक समांतर संविधान तयार केलेलं आहे आणि त्याचा मसुदा आता बाहेर पडतो आहे. त्या मसुद्यावर देशभर चर्चा चालू आहे, पण दुर्दैव असं की म्हणाव्या तेवढ्या गांभीर्याने ती चर्चा चालू नाही आहे. ती जनमानसापर्यंतसुद्धा अजून पोचलेली नाही आहे. ती पोचण्याची गरज आहे. म्हणून मी ह्या विषयावर दोन व्हिडिओ करतो आहे. मागच्या व्हिडिओमध्ये सर्वसाधारण हे हिंदू संविधान, हे सनातन संविधान कसं असेल याच्याविषयी विचार केला होता. आत्ताच्या व्हिडिओमध्ये याच संविधानाचा विचार आपल्याला करायचा आहे. मागच्या वेळेला मी काही प्रमुख गोष्टी सांगितल्या होत्या, काही गोष्टी राहून गेलेल्या होत्या. हे हिंदू राष्ट्राचं हिंदू संविधान जर अंमलात आणलं तर जीवनाच्या अनेक अंगांमध्ये त्याचा परिणाम होणार आहे. पहिल्यांदा राजकारण घेऊ आपण. हिंदू संविधान आपल्या देशातल्या मुस्लिमांना आणि ख्रिस्ती लोकांना मतदानाचा अधिकार देत नाही आहे आणि एवढा मोठा समूह मतदानाच्या हक्कापासून वंचित राहणार आहे आणि जो राजकीय हक्कापासून, मतदानापासून वंचित राहतो त्याचा आपोआपच गुलाम होतो. म्हणजे भारतामध्ये मतदानाचा हक्क असणारा एक वर्ग आणि तो नसलेला गुलामांचा एक प्रदेश असं काहीतरी तयार होईल. ज्यांना निवडणुका लढवायच्या आहेत त्यांच्यासाठी एक अट आहे की त्या उमेदवाराला धर्माचा अभ्यास पाहिजे, हिंदू धर्माविषयी प्रेम पाहिजे आणि विशेष म्हणजे गुरुकुल पद्धतीतून त्याचं शिक्षण झालं पाहिजे, तर तो निवडणुकीसाठी उभा राहू शकतो. गुरुकुल पद्धतींचं मोठेच्या मोठं जाळं तयार केलं जाणार आहे आणि ते जाळं तयार करण्यासाठी आता ज्या इंग्रजी माध्यमांच्या शाळा आहेत त्या या गुरुकुल पद्धतीमध्ये मर्जी केल्या जाणार. पूर्वी जसा गुरुकडे राहून शिष्य ज्ञान घ्यायचा तशाच पद्धतीनं आता होणार आहे. हे जे ज्ञान आहे हे आधुनिक ज्ञान असणार नाही, उत्तर आधुनिकेतलं ज्ञान असणार नाही, तर आपल्या संस्कृती आणि परंपरेतलं ते ज्ञान असणार आहे. म्हणजे त्याच्यात यज्ञ असणार, त्याच्यामध्ये धर्म असणार, धर्माचे रक्षक शंकराचार्य असणार, त्याच्यामध्ये कौटिल्य असणार, त्याच्यामध्ये मनु असणार, त्याच्यामध्ये याज्ञवल्क्य असणार. असे कुणी कुणीतरी ज्यांना आपण धर्माचे रक्षक मानतो आणि धर्माचे रक्षक म्हणजे ओघानेच जातीव्यवस्थेचे रक्षक मानतो, असे सगळे विषय विद्यार्थ्यांना शिकवले जाणार आहेत.
म्हणजे विद्यार्थी पण धर्माचं शिक्षण घेईल, त्यांचा उमेदवार पण धर्माचं शिक्षण घेईल, त्यांचा राष्ट्रपती तर धर्माच्या शिक्षणामधला निष्णात असायला पाहिजे. हे जे मंत्री असतील, संरक्षण खात्याचे मंत्री, राष्ट्रपती, हे शूर असायला पाहिजेत, हे वीर असायला पाहिजेत, हे धर्मासाठी लढणारे असायला पाहिजेत. अशा पात्रता आपण नीट केलेल्या आहेत, त्या बंदिस्त केलेल्या आहेत आणि त्या पाळून निवडणुका लढवायच्या आहेत. सर्वात महत्त्वाचा जो विषय होता की आपल्या संविधानाने, बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानाने या देशातल्या विषमतामूलक जाती नाहीशा करून विषमतामूलक धर्म संविधानाच्या बाहेर ठेवून शूद्र, अतिशूद्र आणि वरचे वर्ग ह्या उतरंडीला छेद देऊन एक धर्मनिरपेक्षतेचं, एक समानतेचं तत्व ह्या देशाला दिलं होतं. म्हणून या संविधानाला आपण केवळ स्वातंत्र्य, समता, बंधुता देणारं संविधान म्हणत नाही, तर इथल्या कॉमन माणसाची, पिचलेल्याची, बळी गेलेल्याची, पिळवणूक झालेल्यांची, प्रतिष्ठा नसलेल्यांची मुक्ती करणारं सुद्धा हे संविधान आहे. मानव मुक्तीचं हे संविधान आहे. आता त्याची जागा धर्म घेणार आहे आणि धर्माच्या साठी हे वाहिलेलं संविधान, त्याची रचनासुद्धा धर्माच्या पद्धतीनेच केली जाणार आहे. संविधानाच्या मुखपृष्ठावर देवदेवतांचे चित्र असणार आणि आतल्या पानांवर सुद्धा धर्माचे चिन्ह, देवदेवतांचे चिन्ह आणि डायरेक्ट देवदेवतांचे फोटो पण असणार आहेत. हे फोटो मनूचे पण असू शकतात, हे फोटो शंकराचार्य पण असू शकतात, हे फोटो अजून कुणाचे पण असू शकतात आणि लोकांना वाईट वाटायला नको म्हणून स्वामी विवेकानंदांचा फोटो पण असू शकतो. पण ह्या फोटोत राष्ट्रपिता महात्मा गांधी असणार नाही आहेत, बाबासाहेब आंबेडकर असणार नाही आहेत, कुणी वीर पुरुष पण असणार नाही आहेत. या सगळ्यांची जागा देवाधर्माच्या नेत्यांना दिलेली आहे. संविधान हातात घेतलं की आपल्याला असं वाटलं पाहिजे की आपण कायद्याचा, समतेचा ग्रंथ हातात घेतलेला नाही आहे, तर धर्माचं पालनपोषण करणारा पवित्र धर्माचा एखादा ग्रंथच आपल्या हातात आहे, अशी मानसिकता लोकांची तयार व्हायला पाहिजे. अजून एक ह्याने केलेलं आहे की जो निवडून गेलेला उमेदवार धर्माला साक्षी ठेवून काम करत नाही, लोकांचे प्रश्न नीट सोडवत नाही, त्याला परत बोलवायचा अधिकार संविधानाने दिलेला आहे. कोणत्याही मतदारसंघातले 50,000 सदस्य जर अर्ज करून तो राष्ट्रपतीला देतील तर राष्ट्रपती त्या मंत्र्याला काढून टाकेल, कारण मंत्री नेमण्याचा अधिकारसुद्धा राष्ट्रपतीकडेच आहे. आणि तो नेमतानाच यांचा बायोडाटा पाहेल की यांच्या धार्मिक भावना किती तीव्र आहेत, यांच्या देवाच्या भावना किती तीव्र आहेत, असा तो प्रकार आहे. आणि शेवटचा मुद्दा, हे अखंड हिंदू राष्ट्राचं संविधान असणार आहे. जे झालेलं नाही पण ते होणार आहे असं गृहीत धरून एक अखंड हिंदुस्थानाचा नकाशा टाकणार आहे आणि लोकांना अपील केलं जाणार आहे की लोक हो, तुम्ही पूर्वी हिंदुस्थानचे घटक होता, आता तुमचा देश सोडा, तुमचं सगळं सोडा आणि आमच्यामध्ये सहभागी व्हा. मला वाटतं पोस्ट पोस्ट मॉडर्नायझेशनमध्ये लोकशाहीचा विकास होण्याच्या काळामध्ये, धर्मनिरपेक्षतेचा विकास होण्याच्या काळामध्ये, स्वातंत्र्य समता बंधुतेच्या कल्पना रुजण्याच्या काळामध्ये आपण काळाला मागं खेचणारं असं संविधान एक पाहतो आहोत. खरंच हे संविधान अस्तित्वात येणार आहे का? त्याच्याविषयी दोन मतप्रवाह आहेत. एक मतप्रवाह असा आहे की काही झालं तरी ही राज्यघटना बदलली जाऊ शकणार नाही आणि त्याच्या जागी नवीन राज्यघटना येऊ शकणार नाही. दुसरा मतप्रवाह असा आहे की आम्ही असं हे होऊच देणार नाही, आम्ही हात कलम करू, मुंडकं कलम करू, आम्ही रक्त सांडू, अशी टोकाची भाषा बोलणारा एक मतप्रवाह आहे. आणि तिसरा जो सम्यकतेने विचार करतो किंवा संविधान बदलायला कोणत्या कोणत्या गोष्टीची गरज लागते. एकाधिकारशाही वाटावी अशी सत्ता लागते, जी आता त्यांच्याकडे चालू आहे. संविधानाला मान्यता देणारे 3/4 राज्य लागतात, तेवढी त्यांच्याकडे ती जात आहेत. त्यांना संसदेत बहुमत आहे, राज्यामध्ये बहुमत आहे, अजून कुठे कुठेतरी त्यांना बहुमत आहे. या बहुमताच्या जोरावरच लोकशाहीचाच वापर करून लोकशाही मार्गानेच संविधान बदलण्याचा प्रयत्न होईल का, असा विचार करणारा सुद्धा एक वर्ग आहे. सामान्य माणसाला कळत नाही आहे हे काय होणार, कसं होणार, संविधान म्हणजे काय. अजून 40-50 कोटी लोक आपल्याकडे आहेत की ज्यांना संविधान कशाला म्हणतात माहिती नाही, प्रजासत्ताक दिनाची तारीख त्यांना माहिती नाही, त्यांना पक्षाची नावं माहिती नाहीत, राष्ट्रपती पदावर कोण आहेत त्यांना माहिती नाही. इतकी एक निरक्षरता संविधान, राजकारण, स्वातंत्र्य याच्या बाबतीत आपल्याकडे आहे.
ती निरक्षरता पहिल्यांदा दूर करायला पाहिजे आणि ह्या सगळ्या लोकांच्यामध्ये आहे ते संविधान, त्याचं महत्त्व, त्याचे पराक्रम बिंबवायला पाहिजेत. म्हणजे कदाचित हे लोकसुद्धा संविधान बदलाला विरोध करण्यासाठी पुढे येऊ शकतात. आणि ज्यांच्याकडे संविधान साक्षरता आहे त्यांनी शहाणपणाने विचार करायला पाहिजे की आपण स्वतंत्र राष्ट्राचे नागरिक आहोत, आपण धर्मनिरपेक्ष राष्ट्राचे नागरिक आहोत, आपल्याला कोणतं संविधान पाहिजे? काळाला मागे नेणाऱ्या, समाजाला मागे नेणाऱ्या सनातनचं संविधान पाहिजे की काळाबरोबर माणसाच्या हातात हात घालून त्याला पुढे नेणाऱ्या, त्याला भविष्याकडे नेणाऱ्या संविधानची आपल्याला गरज आहे, हे आता ठरवायला पाहिजे. आणि मला वाटतं हे लोक ठरवतील, ते आपल्या आपल्या पद्धतीनं व्यक्त होतील. तुम्ही दोन वेळीचा एक SMS जरी केला तर तुम्ही कोणत्या बाजूने आहात हे समजायला मदत होऊ शकते. तुम्हाला नाही वाटलं पक्षाकडे, नेत्याकडे SMS पाठवावा, तर तुम्ही ह्या चॅनलच्या कॉमेंट बॉक्समध्ये जाऊन तरी तुमचं दोन शब्दातलं मत व्यक्त करू शकता. कारण असं काही जर करू शकलो, आपण जागृत राहू शकलो, तर संविधान बदलाचे जे छुपे आणि प्रकट प्रयत्न चालू आहेत त्यांना आपण काहीतरी उत्तर देऊ शकतो. धन्यवाद.